मित्रांनो, माझं नाव Akash tambe आहे. मी राहणार छत्रपती संभाजीनगर, पैठण रोड, गेवराई तांडा येथील राहणार आहे. तर मित्रांनो, हा माझा पहिला ब्लॉग आहे मित्रांनो. तर मला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा प्लीज मित्रांनो. मी हे माझं घर आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हे माझं घर आहे, बघू शकता मित्रांनो. आज खूप ऊन पडलं मित्रांनो, रोज एवढं ऊन राहत नाही मित्रांनो. तर मी तुम्हाला भेटतो आंघोळ करून लगेच. Bye bye. मित्रांनो, मी आंघोळ करून एकदम रेडी झालेलो आहे. आता आपण जेवण करतोय मित्रांनो. चला जेवण करायला तुम्ही पण या. हे बघा मित्रांनो, सगळे जेवण करायला बसले आहेत. हे बघा मित्रांनो,
इकडे येणार आहे भाऊ.
हे बघा मित्रांनो, आपण हे खाणार आहोत. हे शेंगा मित्रांनो, मला माहित नाही याचं नाव काय आहे.
हाय जाय म्हणे. हाय कर ना. हाय.
तर मित्रांनो, माझं जेवण झालेलं आहे. तर मित्रांनो, आज माझा प्लॅन होता की घरचं हे लय अडचण होते मित्रांनो, तर आपण ती अडचण आज काढायची. थांबा, तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हे बघा मित्रांनो, हे फावडा आणलेलं आहे काढासाठी. मित्रांनो, थंडीचा दिवस आहे, सर्दी झालेली आहे मित्रांनो मला, म्हणून तुम्हाला माझा आवाज थोडा खराब येईल मित्रांनो. हे बघा मित्रांनो, हे स- सगळं गवत आपल्याला आज काढायचं आहे. हे फावडं त्यासाठी आणलं मित्रांनो. तर मित्रांनो, एवढं सगळं आज करून मस्त आणि आपलं घराच्या बाजूला एकदम चांगलं होऊन जाईल मित्रांनो. तर तुम्हाला ते पण दाखवतो आम्ही आज कसं करतो, तर लगेच दाखवतो तुम्हाला मित्रांनो.
We are heroes tonight. Yeah. We are heroes tonight. We will fly above the sky. We are heroes tonight. Yeah.
हो, आमचं पिल्लू पण आम्हाला गवत काढायला मदत करते मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तर बघू शकता मित्रांनो, एवढं निघलंय आमच्याकडून. आता हे बाकी फक्त एवढं राहिलेलं आहे. तर लगेच एवढं पण काढून घेतोय आम्ही. तर मित्रांनो, एवढं आम्ही आमचं बाहेरचं एवढं गवत काढलेलं आहे. तर मित्रांनो, आम्ही अजून एवढं पण काढलं असतं, पण आमचे ते छोटे मुलं ते रडू लागले, त्याच्यामुळं भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये. तो जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय.